एकटा. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सोसायटीमध्ये, हा जय शिवराय. सोसायटीमध्ये साप निघालाय आणि आज एकटा आहे माझ्यासोबत. तर बघूयात कोणता साप आहे. एकटा आपली बॅग घेते गाडीतून. लोक जमा झाले तिथे. चल हे घे. तर एकटा साप पकडणार आहे. एकटा आणि मी जवळजवळ सारखीच दिसते असं सगळेजण बोलतात की आम्ही बहिणी आहे, आम्ही बहिणी आहोत असं बोलतात. दिसला का मावशी? या या जवळून बघा या.
आता आतमध्ये ते खाल्लंय काहीतरी त्यांनी.
खाल्ले?
खाल्लंय काहीतरी.
अच्छा. अरे बापरे, भरपूर लोक जमा झाली सापाला बघायला. बसला तर साप. साप खाल्ल्यामुळे एवढा वेळ बसलाय. कोणता ओळखला का तुम्ही? बरोबर ओळखला, धामणच आहे. तर मित्रांनो पाहू शकता एवढे सगळेजण इथे थांबलेत. हा साप खरं तर खूप लाजाळू आहे, खूप भित्र आहे, पळून जाणार आहे. पण झालंय असं की त्याने खाल्ल्यामुळं फुल असं पोट फुगलंय त्याचं. आणि खाल्लेल्या ठिकाणी बघा कसं फुगलंय. बिनविषारी जातीचा धामण आहे हा, शेपटीकडचा भाग त्याचा. आता मात्र पळायला लागला बघा. हे फरशीवर असा पळतो साप, म्हणजे जमिनीवर जर असताना तर ह्याच्या डबल टिबल स्पीड असता याचा. फरशीवर पण पळतो, पण एवढा पाहिजे असा स्पीड नाही घेता येत त्याला. एकटा पकडेल, पकड एकटा.
धरले धरले वाटतं. चावत नाही का ते?
चावतो ना, प्रत्येक साप चावतो. हळूहळू वरती पकड एकटा, खाल्लेला बाहेर नको काढायला त्याने. वरती पकड, खाल्लेल्या ठिकाणी ना त्यापासून थोडं पुढं. हा हा. तर खाल्लंय त्याच्यामुळे जास्त काय माहिती देत नाही मित्रांनो. तर खाल्ल्यामुळे जास्त काय माहिती नाही देणार मित्रांनो. लगेच पॅक करणार आहे आपण त्याला.
हे मच्छी बघ कसा घाबरतोय.
आता आम्ही पकडल्यावर ना आला असेल चुकून. त्याने उंदीर नाही तर बेडूक खाल्लेला आहे. हा, उंदीर नाही तर बेडूक. धामण आहे. पण तुम्हाला नेक्स्ट टाइम साप दिसेल ना, त्याच्या एवढं जवळ नका थांबू. साप आपल्याला खूप घाबरतात, घाबरून लांब पळतात. तुम्ही एवढं जवळ थांबलेत ना त्याच्या, तो पळाला असता, पण तुमचं नशीब तर एवढा वेळ थांबलाय. <laughs> नाही, पण एक आयडिया सांगून ठेवतो तुम्हाला. तर लहान मुलांची काळजी घ्या. पावसाळ्यामध्ये साप आहे ना आसऱ्यासाठी किंवा शिकारीसाठी आपल्या इकडे येत असतात, नाही का? मस्त आपली सोसायटी भरपूर क्लीन आहे, तरी पण असतातच साप, आपल्याला दिसून नाही.